रवा आणि बटाट्यापासून झटपट स्नॅक्स कसे करायचे, अतिशय टेस्टी आणि कुरकुरीत होतात आणि तितकेच चांगले लागतात, यम्मी यम्मी होतात. ते जर करून ठेवले ना तर तुम्ही मुलांना केव्हाही देऊ शकतात. अतिशय कुरकुरीत आणि छान तसेच सुंदर लागतात खायला. आणि ही रेसिपी तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. आता कढई ठेवलेली आहे गॅसवर, त्यामध्ये आपल्याला 1 वाटी पाणी ठेवायचं आहे. गॅस चालू करायचा. आता 1 वाटी पाणी टाकलेलं आहे, त्यामध्ये 1 चमचा चिली फ्लेक्स टाकायचं आणि 1 चमचाभर आपल्याला जिरं टाकायचं आहे आणि चवीनुसार आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तिन्ही साहित्य आपले टाकून झालेले आहे आणि त्यामध्ये 2 चमचे आपल्याला तेल टाकायचं आणि थोडा कोथिंबीर बारीक चिरून टाकायचा. ज्या वाटीने आपण पाणी घेतलं ना त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे. रवा इथे मी बारीक रवा वापरलेला आहे आणि पटकन आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत अगदी 5 मिनिटांमध्ये घट्ट होतो आणि घट्ट झाला की लगेच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता एका ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि थोडी आपली वाफ जाऊ द्यायची. प्लेटमध्ये आता पूर्ण काढून घेतलेलं आहे आणि थोडी वाफ काढून घ्यायची, थोडा थंड होऊ द्यायचा कोमट. नंतर त्यामध्ये आपल्याला बटाटा घ्यायचा आहे. इथे बटाटा उकडलेला बटाटा आपल्याला घ्यायचा आहे, त्याची साल काढून घ्यायची आणि बारीक किसणीने आपल्याला किसून घ्यायचा आहे. आता एक बटाटा आपला किसून झालेला आहे, एकच टाकायचा. जर तुमचं रव्याचं प्रमाण जास्त असेल तर मग तुम्हाला बटाटा जास्त घ्यावा लागेल. थंड करून घ्यायचा आणि नंतर मग काय करायचं आपल्याला त्याचा पूर्ण असा घट्ट असा गोळा करून घ्यायचा आहे. पाण्याचा मुळीच इथे वापर करायचा नाही. आणि थंड झाल्यावर मग त्याचा एक गोळा घ्यायचा आपल्याला आणि थोडंसं पीठ लावायचं. पीठ लावूनच आपल्याला लाटून घ्यायचं आहे, नाहीतर काय होईल ते पोळपाटाला चिपकेल, म्हणून थोडंसं पीठ लावायचं आणि आपल्याला पूर्ण लाटून घ्यायचं आहे. त्याचे कात्रण पूर्ण काढून घ्यायचे आणि याचे मी आता 3 भाग केलेले आहे आणि ट्रायंगल आकार देत आहे. तुम्ही कोणत्याही आकाराचे करू शकता, चौकोनी पण करू शकता, रेक्टँगल करू शकता, पण इथे मी ट्रायंगल आकार काढलेला आहे आणि सगळं अशा पद्धतीने लाटून घेतलेले आहे. एका साईडला तेल गरम करायचं, गरम तेल झालं की मग त्यामध्ये आपल्याला एक एक सोडायचे आहे. मोठ्या गॅसवरच आपल्याला करायचं आहे आणि दोन्ही साईडनी अलटपलट करून लालसर असं काढून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. बघा अशा पद्धतीचे हे स्नॅक्स झालेले आहे, खूप सुंदर आणि टेस्टी. परत तसेच आपल्याला टाकून तळून घ्यायचे आहे. बघा त्याचा आवाज कसा मस्त येतो, असा खूप असं कडक आणि छान कटलेले असे होतात. जेवढे जास्त तुम्ही छान तळाल ना तेवढे ते खूप सुंदर होतात. आणि असे स्नॅक्स सांगू का, मुलांना तर केव्हाही आवडतात. डब्यामध्ये राहिले तर मुलं केव्हाही खातात. आणि त्यावर आपल्याला वरून थोडंसं तिखट टाकायचं आहे. जर आवडत असेल तर टाका, नाही आवडत असेल तर नका टाकू. बघा असे मस्त कुरकुरीत आणि छान झालेले आहे. थोडंसं मी तिखट वरून टाकलेलं आहे. आणि तुम्ही chaha sobat snaks हे खाऊ शकता. आणि नक्की असे स्नॅक्स एक वेळा करून बघा. फक्त रवा आणि आपण बटाटा वापरलेला आहे, बाकी त्यामध्ये काही टाकलेलं नाही आहे. आणि एका हवाबंद डब्यामध्ये ठेवायचे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. असेच छान छान व्हिडिओ बघायचे असेल तर अनिता गृहिणी किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.